नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज आज आपण घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया चला पाहून आपल्याला जायचंय पण कुठे जायचंय टाकळी ढोकेश्वर च्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळे ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेलची चवच न्यारी पाहुण एकदा या हॉटेलची चवच न्यारी अस्सल मांसारी प्रेमींच्या जिपेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे संपर्कासाठी मोबाईल नंबर तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या हॉटेल चा पत्ता अहमदनगर ऑनलाईन फ्रॉड सावध रहा जनजागरणासाठी पोलिसांनी बनवल्या रील्स ऑनलाईन फ्रॉड पासून नागरिकांना सावध करण्यासाठी नांदेड पोलिसांनी एक अनोखी जनजागृती रील्स बनवून सुरुवात केली आहे आपल्या कल्पनात्मक रील्समुळे लोकप्रिय झालेल्या कल्पना खानसोळे यांच्याकडून सायबर शिलने रील बनवून घेतली आहे ही रील सध्या चांगलीच व्हायरल होत आहे आधुनिकतेची कास करून लोकजागृतीसाठी नांदेडच्या सायबर पोलिसांनी केलेला हा प्रयत्न कौतुकास्पद आहे यातून जास्तीत जास्त लोकांना सायबर फ्रॉड बद्दल माहिती होईल पाहूयात तर ही रील्स आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल वर अहो गेल्या बसते तिने बाहेर गेले हो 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 आओ आओ मी मरना हो आता हे मई खबर की नाही एक बाई मरती आहो मला सकाळी फोन आला की तुम्हाला पंचवीस लाखाची लॉटरी लागली म्हणून आणि मी रोज ऐकून मिक्सर घायला येत गेलो आगलायुबाईक निसता नाक वाकड करत गेलो असं करून आता मला मई पंचवीस लाख येऊ द्याय की मई अकाउंटला दहा मिक्सरे घेतो गल्ली न वाटतो अहो ऑनलाईन लॉटरी बिटरी सगळं खोटं राहते सगळं ऑनलाईन फ्रॉड व्हायला आजकाल नाही हो खरं असेल त्याने आधार कार्ड पॅन कार्ड अकाउंट नंबर आणि प्रोसेसिंग फी म्हणून दहा हजार रुपये घेतले तो अरे देवा गेले तुमचे दहा हजार किती फी द्या आणि किती कागदपत्र द्या ऑनलाईन लॉटरी काही खरी नसते अशा ऑनलाईन लॉटरी लागू लागल्या असल्या तर आम्ही बी करोडपती होतो त्यांना हो ते दहा हजार रुपये चोरू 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 निसते मेहनतीने जमा केली होती आता मी गाय काय करू अहो हे ऑनलाईन लॉटरी ऑफर हे सगळं फ्रॉड व्हायला याच्यानंतर तरी याला बळी पडू नका केबीसी हो त्यामुळे तुमची फसवणूक होते कधीच आपले कागदपत्र वैयक्तिक माहिती अकाउंट नंबर ओटीपी कधीच कुणाला द्यायचा नसते हजार रुपये तक्रार करतो मी सायबर सेल नांदेडला हे घ्या तुम्ही बिन नंबर घ्या आणि सेव्ह करा हो बाईला सांगू नका नाही तर उद्या मिक्सर देना प्रतिनिधी रवी कुंटे वसमत नगर हिंगोली ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा